Recipe with Payal या कुकिंग चॅनलवरती आज आपण कोथिंबिरीची वडी करणार आहोत. कोथिंबिरी वडी सर्वांनाच खायला आवडते आणि कोणताही सीझन असू दे, घराघरामध्ये कोथिंबिरी वडी ही बनवलीच जाते. शेवटी कोथिंबिरीचा वापर केल्यामुळेच आपल्या कोणत्याही पदार्थाची चव ही वाढतच असते. तुम्ही नेहमी एकाच पद्धतीने कोथिंबीर वडी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. ह्याच्यामध्ये तुम्हाला हॉटेलसारखी तर चव येणारच आणि त्याचप्रमाणे कुरकुरीत अशी कोथिंबिरी वडी ही बनवून तयार होणार आहे. तुम्ही ते बघू शकता की किती छान अशी कोथिंबिरी वडी ही बनवून तयार झालेली आहे. कोथिंबिरी वडी करण्याच्या आधी तुम्ही आपल्या रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. इथे कोथिंबीर घेतलेली आहे, ती व्यवस्थित साफ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कोथिंबीर व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे. इथे कोथिंबिरी वडी करण्यासाठी लागणारे साहित्य बेसन, तांदळाचं पीठ, इथे भाजलेले शेंगदाणे आहेत, खोबरं आणि लसूण घेतलेले आहे, कोथिंबीर घेतली आहे, मिरची आणि दालचिनी घेतलेली आहे. हे सर्व आपण त्याचं वाटण करणार आहोत. आता इथे स्वच्छ करून घेतलेली कोथिंबीर ही बारीक असं कापून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात अशा पद्धतीने कोथिंबीर ही बारीक कट करून घ्यायची आहे. कोथिंबीर कट करण्याच्या आधीच ती स्वच्छ धुवूनसुद्धा घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे मी सर्व कोथिंबीर ही कट करून घेते. अशा पद्धतीने बारीक कोथिंबीर ही कट करून घ्यायची आहे. इथे आता आपण एक वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडा घ्यायचं आहे, त्यामध्ये खोबरं टाकायचं आहे, त्यासोबत त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहेत, मग त्यामध्ये लसूण टाकायचं आहे आणि इथे आता आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकणार आहोत. इथे मी दोन हिरवी मिरचीचा वापर करणार आहे. तुम्ही तुमच्या तिखटप्रमाणे इथे मिरचीचा वापर करायचा आहे. त्यामध्ये इथे मी दालचिनीसुद्धा टाकणार आहे. दालचिनी टाकल्यामुळे आपल्या वाटणाला अजून खूप छान चव येते. त्याचसोबत ह्यामध्ये कोथिंबीरीचाही वापर करायचा आहे आणि थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि चवीप्रमाणे ह्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर नाही करायचं. इथे तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीचं वाटण हे करून घ्यायचं आहे. तुम्ही नक्कीच एकदा अशा पद्धतीचं वाटण कोथिंबिरी वडीमध्ये टाकून बघा. कोथिंबिरी वडीला खूप छान चव येते. त्यानंतर इथे एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये बारीक करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये टाकायची आहे. इथे मी सर्व कोथिंबीर ही टाकून घेतलेली आहे अशा पद्धतीने. त्यानंतर त्यामध्ये वाटून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यातलं सर्व वाटण हे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे.
इथे व्यवस्थित वाटण सगळं टाकून झालेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. मीठ आपण आधीच वाटणमध्ये पण टाकलेलं आहे, त्याचप्रमाणे इथे मीठचा वापर करायचा आहे. त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि घरगुती मसाला टाकणार आहोत. आधीच आपण मिरचीचाही वापर केलेला आहे, त्याप्रमाणे इथे मसाल्याचा वापर करायचा आहे. आणि हा एक माझा सिक्रेट मसाला आहे, तो मी ह्यामध्ये घातलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही गरम मसालासुद्धा टाकू शकतात. हे सर्व मसाले कोथिंबीरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा आधीच वापर नाही करायचा आहे. आधी सर्व मसाले व्यवस्थित त्या कोथिंबीरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण बेसन टाकणार आहोत. बेसन आपण एकदा सर्व नाही टाकायचं आहे, आधी थोडंच टाकायचं आहे. त्यानंतर इथे आपण तांदळाचं पीठसुद्धा टाकणार आहोत. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे वडी एकदम कुरकुरीत असे होतात आणि हलक्या हाताने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आणि बेसन टाकल्यानंतर सुद्धा पाणी नाही टाकायचं, कारण आधीच ते आपले कोथिंबीरीमध्ये पाणी असते. जर आवश्यकता असेल तर मग पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्यामध्ये मी अजून थोडंसं बेसन पीठ टाकणार आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मला पाण्याची गरज नाही वाटत आहे, त्यामुळे मी इथे पाण्याचा वापर नाही करणार आहे. आधीच जर तुम्ही पाणी टाकलं तर ते आपले वडीचा पीठ जो आहे तो चिकट होऊ शकतो. अशा पद्धतीने इथे व्यवस्थित वडीचा पीठ हा तयार झालेला आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हाताला तेल लावून घेतल्यामुळे वडीचा जो पीठ आहे तो आपल्या हाताला चिकटत नाही आणि एकदा व्यवस्थित ते मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित मळून झाल्यानंतर अशा पद्धतीने हाताने त्याचा रोल करून घ्यायचं आहे. रोल करताना हाताला थोडंसं तेलसुद्धा लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने रोल हा बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर इथे गॅसवरती आपण कढई किंवा पातेलं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडे हे स्टीमर आहे, त्यामध्ये मी हे कोथिंबिरीची वडी ठेवणार आहे. ह्या स्टीमरवर मी आधी कोथिंबिरी वडी ठेवण्याच्या आधी त्याला व्यवस्थित तेल लावून घेणार आहे. अशा पद्धतीने तुमच्याकडे जर असं स्टीमर नसेल, तुमच्याकडे जे काही असेल त्याच्यावर तुम्ही करू शकतात, पण त्याआधी त्याच्यावरती तेल लावून घ्या. इथे तेल व्यवस्थित लावून झालेलं आहे आणि इथे गरम पाणीसुद्धा झालेलं आहे. त्यामध्ये लिंबाचा तुकडा टाकायचा आहे आणि त्यामध्ये हा मी स्टीमर ठेवणार आहे. जर हा स्टीमर नसेल तर तुम्ही एखादी प्लेटसुद्धा ठेवू शकता. त्याच्याखाली आधी वाटी ठेवायची आणि अशा पद्धतीने त्यामध्ये मी रोल टाकणार आहे. रोलचे मी इथे दोन तुकडे करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने रोल ठेवून घ्यायचा आहे, ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर व्यवस्थित ठेवून झाल्यानंतर त्याच्यावरती झाकण झाकायचं आहे.
इथे अशा पद्धतीने झाकण झाकून ठेवलेलं आहे आणि हे मंद आचेवर पंधरा मिनटासाठी असंच ठेवायचं आहे. आणि इथे हे पंधरा मिनटं झालेले आहे. वडी आपले व्यवस्थित शिजले गेलेले आहे की नाही हे बघण्यासाठी त्यामध्ये मी चाकू टाकून बघणार आहे. जर चाकू व्यवस्थित बाहेर निघाला तर ते व्यवस्थित वडी हे शिजले गेलेले आहे. वडी व्यवस्थित शिजून झाल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर ते तसंच पाच मिनटं ठेवायचं आहे. इथे व्यवस्थित पाच मिनटं ठेवून झालेले आहे. त्यानंतर हे मी स्टीमर काढून घेणार आहे, कारण इथे स्टीमर हे सुद्धा थोडंसं थंड झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने इथे हे काढून घेतलेले आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात की वडी किती छान अशी शिजवून झालेली आहे. कोथिंबिरी वडीचा रोल हा व्यवस्थित थंड करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला लगेचच कोथिंबिरी वडी खायची असेल तर तुम्ही लगेच ते कट करून तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. जर नंतर खायचं असेल तर तुम्ही ते व्यवस्थित फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून देऊ शकतात. अशा पद्धतीने इथे मी वडी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे आणि ते थंड झाल्यानंतर ते आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. रोल थंड झालेला आहे आणि आता हे मी सुरीच्या साहाय्याने कट करून घेणार आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने कट करायचे आहे त्या पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. मी अशा पद्धतीने कोथिंबिरीची वडी ही कट करून घेतलेले आहे. त्यानंतर गॅसवर मी तवा ठेवणार आहे. तवा व्यवस्थित गरम करून घेणार आहे आणि त्यामध्ये तेल टाकणार आहे. तुम्ही हे वडी डीप फ्राय किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. इथे मी कमी तेलाचाच वापर करून इथे वडी फ्राय करून घेणार आहे. आणि तेल सर्व बाजूने पसरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये वडी एक एक करून टाकायचे आहे. अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकतात की वडी खूप छान अशी आपली झालेली आहे. एका बाजूने दोन तीन मिनटं ठेवायचं आहे आणि मग दुसऱ्या बाजूने ते व्यवस्थित पलटून घ्यायचे आहे. तवा जर व्यवस्थित गरम असेल तर वडी ही पटकन तळून तयार होतात. अशा पद्धतीने एका बाजूने इथे वडी व्यवस्थित तळून झालेली आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूने सुद्धा वडी खूप छान अशी परतून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की वडी खूप अशी कुरकुरीत अशी झालेली आहे आणि त्याला मध्ये मध्ये कलथ्याच्या साहाय्याने असं दाबायचं सुद्धा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने करायचं आहे. आणि इथे वडी खमंग कुरकुरीत असे तळून झालेले आहे आणि ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तुम्हीसुद्धा नक्की अशा पद्धतीने एकदा वडी बनवून बघा, चवीला खूप भारी लागते. आणि ही वडी तुम्ही हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉस यासोबत खाऊ शकतात. आणि खरंच ही गरमागरम कुरकुरीत अशी वडी खूप छान चवीला लागते. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आपल्या रेसिपी विथ पायल या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा.